नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आज मला आनंद होतोय की आपला राजा, आपले स्वराज्याचे धाकले धनी, दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास बऱ्याच जणांना इतके दिवस माहिती नव्हता, कारण जुने पिक्चर किंवा जुन्या कादंबऱ्या बघितल्या तर बऱ्याच याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना बऱ्यापैकी बदनाम करायचा प्रयत्न केला गेला. कुठल्या ना कुठल्या महिलेसोबत त्यांचे नाव जोडण्यात आलं, त्यांना व्यसनी आहे असं दाखवण्यात आलं. पण इतके वर्षानंतर पहिला प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो अमोल कोल्हे साहेबांनी. त्यांचे खरोखर या निमित्ताने मी आभार मानेन की त्यांनी संभाजी महाराजांवरती एक धारावाहिक, एक सिरियल चालू केली. त्या अनुषंगाने बऱ्याच घराघरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचला, कुठेतरी त्यांना न्याय मिळाला. त्यानंतर उत्सुकता होती की असा एखादा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्ण व्यक्तिरेखेवरती बनावा ज्याच्यामध्ये जगभरामध्ये सगळ्या लोकांपर्यंत हा इतिहास पोचावा. अशी बरेच वर्षांपासूनची इच्छा होती. ती इच्छा आता पूर्ण होते, कारण चौदा फेब्रुवारीला छावा नावाचा एक चित्रपट जो छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट आहे रिलीज होतोय. vickykaushal याने खूप चांगली ॲक्टिंग, व्यक्तिरेखा साकारलेली आहे. त्याचा पहिला टीजर पाहिला, त्याच्यानंतर आता ट्रेलर त्याचा रिलीज झाला. तो ट्रेलर पाहून अक्षरशः अंगावरती शहारा आला आणि मला वाटतंय जगभरामध्ये ह्या दोन दिवसामध्ये हा ट्रेलर इतक्या प्रमाणात बघितला गेला आणि त्यानंतर गुगलवरती छत्रपती संभाजी महाराजांना सर्च करण्यात आलं. म्हणजे आनंद होतोय की ह्या दोन दिवसामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे नाव गुगलवरती ट्रेंडिंगवरती आहे. आनंद यासाठी होतोय की हॉलिवूडमध्ये त्यांच्याकडे सुपरस्टार्स नाही आहेत, सुपर हिरोज नाही आहेत, म्हणून ते काल्पनिक बनवतात, सुपरमॅन, स्पायडरमॅन अशा प्रकारची व्यक्तिरेखा. आपल्याकडे ॲक्च्युअल अस्तित्वात होऊन गेलेले आहेत आपल्याकडे जे आपले सुपर हिरोज, जसं छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज. ॲक्च्युली यांचा इतिहास आपण कधी वाचतच नाही, आपल्याला माहितीच नाही की आपले हे राजे होऊन गेले, ह्यांचा काय जीवन चरित्र होतं, काय व्यक्तिरेखा होती, त्यांनी त्यांच्या छोट्याशा आयुष्यामध्ये त्यांची कामगिरी किती मोठी होती. आता तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचंच बघाल, अगदी छोटं आयुष्य होतं त्यांचं, एकतीस बत्तीस वर्षांचंच आयुष्य जगले ते, जास्त मोठं आयुष्य जगले नाहीत. पण इतक्या लहान वयामध्ये ते इतके हुशार होते, त्यांची रणनीती, त्यांचं बुद्धिमत्ता, त्यांनी बरेच ग्रंथ लिहिलेले होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जवळजवळ दीडशेच्या आसपास युद्ध लढले, लढाया लढले आणि त्यातलं एकही लढाई ते हरलेले नाहीयेत.
म्हणजे त्यांचं शौर्य आता सगळेजण बघणारच पिक्चरमध्ये, पण ते ॲक्च्युअल तसे होते, त्याच्यामध्ये काही खोटं नाही आहे. मला असं वाटतं की हा चित्रपट जगभरातली लोकांपर्यंत पोचलेला आहे हा ट्रेलर. मला असं वाटतं की सर्वांनी हा पिक्चर चौदा तारखेला रिलीज होतोय, चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा, कारण मलाही उत्सुकता आहे की सिनेमामध्ये संभाजी महाराजांना कसं रेखाटलं गेलेलं आहे. ट्रेलर तर मला अतिशय आवडलेला आहे. ज्या प्रकारे विकी कौशलने ॲक्टिंग केलेली आहे किंवा जे पण त्याने डायलॉग डिलिव्हरी केलेली आहे, अतिशय उत्तम वाटते. आता तो सिनेमा मला ॲक्च्युअल जाऊन बघायचा की त्याच्यामध्ये कशा प्रकारे ते दाखवलं गेलं आहे. तर मी स्वतः जाणार आहे, माझ्या विभागामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा मी हा चित्रपट दाखवणार आहे. आणि मला असं वाटतं सर्वांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे, कारण आपल्या राजाचं चरित्र आपल्याला माहिती असायला हवं. अगदी थोडं आयुष्य होतं त्यांचं, म्हणजे चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली त्यांचा जन्म झाला. त्यानंतर एक्क्याऐंशी साली त्यांचा राज्याभिषेक झाला आणि एकोणनव्वदमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर ह्या दहा वर्षामध्ये, नऊ ते दहा वर्षामध्ये त्यांनी एवढं मोठं कार्य केलेलं आहे. ते धर्मासाठी असेल, ते समानतेसाठी असेल, म्हणजे अगदी सगळ्या गोष्टीत सामाजिक भान राखलेले संभाजी महाराज तुम्हाला दिसतील. युद्धनीती धुरंधर असलेले तुम्हाला संभाजी महाराज दिसतील. नीती कौशल्यवाले तुम्हाला संभाजी महाराज दिसतील. एखादा न्याय निवाडा कसा करावा याचं ज्ञान असलेले संभाजी महाराज तुम्हाला दिसतील. आणि एखादा ग्रंथ त्यांनी जो लिहिलेला आहे त्याच्यामध्ये मग्न झालेले संभाजी महाराज दिसतील. तर आता हा पिक्चर पाहिल्यावरती मला कळेलच की कुठल्या प्रकारे संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा रेखाटलेली आहे. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे, कारण मी बघते सोशल मीडियावरती की संभाजी महाराजांना लेझिम खेळताना दाखवलंय. काय वाईट आहे? लेझिम हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. आणि मला असं वाटतंय की जे पण हा चित्रपट बघतील, आताच्या पिढीला, आताच्या मुलांना लेझिम हा शब्दसुद्धा लवकर कळत नाही. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की ते संभाजी महाराज खेळलेत ना, त्याला लेझिम म्हणतात. तर मला असं वाटतं की चित्रपट चांगलाच बनला असेल, कारण लक्ष्मण उतेकरांची खूप वर्षांची मेहनत आहे असं त्यांनी सांगितलं. वीस वर्षांची मेहनत असं ते म्हणाले. जर एवढी मेहनत केली तर हा चित्रपटसुद्धा उत्कृष्टच असणार आणि असायलाच हवा. मी स्वतः बघणार आहे, सर्वांनी आवर्जून पहा. एवढंच बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.